जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काही अॅडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून यासह माहिती मी उपलब्ध करून देणार आहे

ते जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली